नमस्कार. दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आयुक्त कार्यालयावर धिक्कार मोर्चा. नेटवर्क अमरावती लोकमानस न्यूज. अमरावती जिल्ह्यासह विभागीय दिव्यांग बांधवांच्या मागील अनेक वर्षापासून जीवनावश्यक मागण्या प्रलंबित आहे. या विरोधात बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर ते विभागीय आयुक्त कार्यालय अपंग जनता दलाच्या नेतृत्व दिव्यांग नागरिकांनी मोर्चा काढला. यावेळी तीव्र नारेबाजी करत शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान शिष्टमंडळाने विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. शासनाने दिव्यांग बांधवांचा विकास आणि पुनर्वसन व्हावे या दृष्टीने शासन निर्णय परिपत्रक निर्गमित केले आहे. मात्र शासनाच्या भोंगळ कारभारामुळे दिव्यांग हा विकास व पुनर्वसनापासून वंचित राहिला आहे. या दरम्यान अनेक आंदोलने संघटनेच्या माध्यमातून करण्यात आल्याचे निवेदनात म्हटले आहे. यामध्ये अमरावती विभागातील सर्व शासकीय कार्यालयांमधील अपंग अनुशेषमधून लागलेल्या बोगस दिव्यांगांची फेरपडताळणी करावी, दिव्यांग निराधारांना अंत्योदय योजनेत समाविष्ट करण्यात यावे, स्वयंरोजगारासाठी 10 बाय 10ची जागा देण्यात यावी, दिव्यांगसह निराधारांना घरकुल योजनेत समाविष्ट करावे, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांना मिळणारा 5% निधी खर्च न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, यासारख्या अन्य मागण्यांना घेऊन हा धिक्कार मोर्चा काढण्यात आला. यावेळी सुधाकर काळे, शेख अनीस, कलीम शेख, राजीव शहा, मयूर मेश्राम, दीपक जाधव, जयकुमार राठोड, करामत शहा, राहुल बनसोडे, रुस्तम शेख, शीतल पाटोळकर, कांचन कुकडे, अनवर शाह, प्रमोद शेंबे, सूरज पुनसे, अमोल इटिवाडे, सुनील दिधाडे, प्रभाकर राऊत यांसह अन्य दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. धन्यवाद.